हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवूयात हापूस आंब्याचा आमरस. कोकणची शान आपला hapus amba. सो इथे आपण आंबे सोलून घ्यायचे, त्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत आणि असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत की जेणेकरून सगळं मिक्स होईल. असे पूर्ण काप करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत आणि दूध ॲड करणार आहोत आणि थंडासाठी बर्फ ॲड करणार आहोत. सो तुम्हाला जसं गोड हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर ॲड करू शकता. पिठी साखरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता आणि थोडीशी वेलची पूड ॲड करायची. हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थंडगार होण्यासाठी इथे बर्फ टाकलेला आहे मी. अशा प्रकारे आपला हा घट्ट असा आमरस तुम्ही बघू शकता रेडी झालेला आहे. त्याच्यावरती सर्विंगसाठी मी आंब्याच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि वरून केशर टाकलेला आहे. सो अशा प्रकारे आपला आमरस हा रेडी झालेला आहे. सो रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.